श्री स्वामी समर्थ. एकाच गोत्रात लग्न का करत नाही? यामागील वैज्ञानिक आणि धार्मिक कारण जाणून घ्या. हिंदू धर्मात गोत्राला फार महत्त्व आहे. लग्नाच्या वेळेस वर आणि वधूची पत्रिका जुळवताना सर्वात आधी गोत्र पाहिले जाते. तसेच गोत्राचा अर्थ व्यक्तीच्या वंशाशी आणि ऋषी परंपरेशी संबंधित असून एकाच गोत्रातील लोकांना एकाच पूर्वजाचे वंशज मानले जाते. म्हणून हिंदू धर्मात एकाच गोत्रात लग्न करण्यास मनाई आहे. हिंदू धर्मात पिढ्यानपिढ्या चालत आलेली गोत्राची संकल्पना आजही खूप महत्त्वाची आहे. एकाच गोत्रात विवाह करणे निषिद्ध मानले जाते, कारण असे करणे म्हणजे स्वतःच्या गोत्रात किंवा वंशात लग्न करण्यासारखे आहे. धार्मिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून एकाच गोत्रात लग्न का करण्यास परवानगी नाही हे जाणून घ्या. गोत्र म्हणजे काय? हिंदू धर्मात गोत्र ही एक महत्त्वाची संकल्पना आहे. असे म्हटले जाते की हे कुळ ऋषींच्या काळात निर्माण झाले होते, परंतु प्रश्न असा आहे की हे गोत्र नेमके काय आहे? गोत्र ही कुळाशी संबंधित संकल्पना आहे. गोत्र एखाद्या व्यक्तीचा वंश, मूळ स्थान आणि विशिष्ट ऋषींशी संबंधित वंश प्रकट करते. गोत्र कसे तयार झाले? सनातन हिंदू पुराणानुसार गोत्र परंपरा चार ऋषींच्या नावांवरून उद्भवली. अंगिरा, कश्यप, वशिष्ठ आणि भृगु या ऋषींचा वंश जसजसा वाढत गेला तसतसे पुढील पिढ्यांचे गोत्र या चार ऋषींच्या नावांनी ओळखले जाऊ लागले. यासोबत आणखी चार गोत्र जोडले गेले: अत्री, जमदग्नी, विश्वामित्र आणि अगस्त्य. एकाच गोत्रातील मुले आणि मुलींचे पूर्वज समान असल्याने त्यांना भावंडे मानले जाते. म्हणून हिंदू धर्मात एकाच गोत्रातील मुलामुलींनी लग्न करू नये असे सांगितले आहे. ब्राह्मण समाजात याकडे विशेष लक्ष दिले जाते. विशेषतः ब्राह्मण समाजात लग्नाच्या तयारीदरम्यान गोत्र या संकल्पनेकडे खूप लक्ष दिले जाते. सहसा फक्त एकच गोत्र असलेल्या कुटुंबांमध्ये विवाह केले जात नाहीत. असे म्हटले जाते की गोत्र एका कुळाचे प्रतिनिधित्व करते. ब्राह्मण समुदाय गोत्राला महत्त्वाचे मानतो, कारण ब्राह्मण समुदायाची उत्पत्ती ऋषींच्या कुळातून झाली होती. म्हणूनच ब्राह्मण समुदाय गोत्राला विशेष महत्त्व देतो. जेव्हा गोत्र माहीत नसते तेव्हा कश्यप गोत्र मानले जाते. जेव्हा गोत्र माहीत नसते तेव्हा ब्राह्मण समाजातील व्यक्ती कश्यप गोत्र वापरते, कारण ऋषी कश्यप यांचे लग्न एका प्रतिष्ठित व्यक्तीशी झाले होते आणि त्यांना अनेक मुले होती. म्हणून ज्यांना त्यांचे गोत्र माहीत नाही ते कश्यप गोत्र वापरतात. गोत्राची संकल्पना एकेकाळी खूप महत्त्वाची होती, परंतु आजच्या युगात गोत्राचा विचार फक्त वैवाहिक संबंधांमध्ये केला जातो. म्हणूनच सध्याच्या युगात गोत्राची संकल्पना हळूहळू नाहीशी झाली आहे.
धन्यवाद.